वाटली डाळ बनवण्यासाठी चार ते पाच तास भिजवलेली हरभऱ्याची डाळ घेतली. त्यामध्ये आपण एक इंच आलं तुकडे करून घालणार आहोत. चार पाच पानं आपण यामध्ये कढीपत्त्याची घालून घेणार आहोत. तसेच दोन मिरच्या आपण यामध्ये तिखट चवीसाठी घालणार आहोत. आपल्या मर्जीप्रमाणे आपण कमी जास्त मिरच्या घालू शकतो. तसेच यामध्ये कोथिंबीर पण घालणार आहोत आणि पाव वाटीभर आपण खोवलेला ओला नारळ यामध्ये घालणार आहोत. यानंतर आपल्याला अगदी थोडे पाणी वापरून ही डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे दरदरीत आपण ही डाळ वा वाटून घेतली आहे. हे बघा, यानंतर एका कुकरमध्ये ही डाळ आपण एका प्लेटमध्ये ठेवली आहे आणि हिच्या चार शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. पूर्णपणे शिट्ट्या झाल्यानंतर मग आणि थंड झाल्यानंतर आपण आता कुकर उघडला आहे. अशा प्रकारे ही डाळ शिजून तयार आहे. पूर्णपणे थंड झाल्यावर ही डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. त्यामध्ये हळद, मीठ आणि चवीपुरते थोडी साखर, आमचूर पावडर घालून बारीक करून घेणार आहोत. तव्यावर जिरे, मोहरी, हिंग घालून फोडणी करून आपण ही वाटलेली डाळ यामध्ये घालणार आहोत. भरपूर तेल घालून आणि चमच्याने सतत असे हलवत राहून ही डाळ आपल्याला मोडून घ्यायची आहे. दणदणीत वाफ आल्यानंतर हे बघा, आपली आंबट गोड तिखट चवीची स्वादिष्ट अशी वाटली डाळ तयार झाली आहे. बाप्पाच्या विसर्जनासाठी बरेच जण प्रसाद म्हणून वाटली डाळ बनवतात. आमच्याकडे देखील आज वाटली डाळीचा प्रसाद असतो. तुम्ही देखील ही डाळ नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली हे मला सांगायला विसरू नका. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.